मित्रांनो, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहावी व आपल्या घरात पैशांचा ओघ सदैव राहावा असे प्रत्येकालाच वाटत असते. पण माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव राहण्यासाठी किंवा आपल्या घरात धनधान्य ऐश्वर येण्यासाठी काय करायला पाहिजे? तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 6 गोष्टी तुमच्या तिजोरीमध्ये नक्कीच ठेवून पहा. त्या कोणत्या 6 गोष्टी आहेत, चला तर बघूया. सर्वात पहिलं म्हणजे कुबेर यंत्र. भगवान कुबेर हे धन आणि समृद्धीचे देवता आहेत. घरात पैशांचा ओघ वाढवायचा असेल तर कुबेर यंत्र घरातील तिजोरीत किंवा कपाटात ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार कुबेर यंत्र हे संपत्ती आकर्षित करते असे मानले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे कोणत्याही एका शुक्रवारी किंवा पौर्णिमेला 7 कवड्या लाल कापडामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवाव्यात. तिसरी गोष्ट म्हणजे कमळाचं फूल. कमळाचं फूल हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि भगवान विष्णू हे माता लक्ष्मीचे पती आहेत. त्यामुळेच भगवान विष्णूंना प्रिय असे कमळाचे फूल आपल्या तिजोरीमध्ये नक्कीच ठेवावे, ज्यामुळे भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची देखील आपल्यावरती सदैव कृपा राहते. चौथी गोष्ट म्हणजे छोटा आरसा. आपल्या तिजोरीमध्ये एक छोटा गोल आरसा ठेवावा, कारण तिजोरीत ठेवलेला आरसा आपली संपत्ती प्रतिबिंबित करतो आणि त्यामुळे उत्तरोत्तर आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते असे मानले जाते. पाचवी गोष्ट म्हणजे सुपारी. हिंदू धर्मामध्ये सुपारीचे विशेष महत्त्व आहे. पूजेदरम्यान सुपारीचा वापर हा निश्चितपणे केला जातो. त्यामुळे एक लहान सुपारी घ्यावी, त्याची योग्य पूजा अर्चा करून ती तिजोरीत ठेवून द्यावी. असे केल्याने देवी लक्ष्मीचा त्यात नेहमी वास राहतो. आणि सहावी गोष्ट म्हणजे नव्या नोटा व नाणी. आपल्या तिजोरीमधील दागिने व पैसे ठेवण्याची जागा कधीच रिकामी ठेवू नये. त्या ठिकाणी नोटा व नाणी अवश्य ठेवावे. नाणी ठेवताना नाण्यांचा खळखळ आवाज होईल अशा पद्धतीने ठेवावेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.